नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण चिकन सिलबट्टा कसं बनवायचं हे पाहणार आहोत. यासाठीचे लागणारे वाटण आपण पाट्यावरती वाटून बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया.
आज आपण चिकन सिलबट्टा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं 1 किलो चिकन घेतलेलं आहे. याला मी आता स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. आता आपलं चिकन इथं धुवून झालेलं आहे. आता मी त्याला मॅरिनेट करायला ठेवणार आहे. त्यासाठी मी इथं 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतले, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद घालून सर्व आता मिक्स करून घेणार आहे आणि याला 1 तासभर मी असंच ठेवणार आहे. आता इथं आपलं चिकन मॅरिनेट करून झालेलं आहे. आता याला मी 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. आता इथं मी मसाला वाटण्यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, 1 टोमॅटो, 15 ते 20 लसण पाकळ्या, 2 इंच आले, पाव वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे सुकं, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 2 चमचे तीळ आणि खडे मसाले घेतले. सर्व मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. थंड झाले मसाले की हे मी पाट्यावरती वाटून घेणार आहे.
आता आपले मसाले आपण पाट्यावर छान बारीक वाटून घेणार आहोत.
पहिल्यांदा आपण कोरडे मसाले जे भाजून घेतले ते वाटून घेणार आहे. आपले सुके मसाले इथं वाटून झाले. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी भाजलेले कांदा टोमॅटो ह्याच्यावरती छान वाटून घेणार आहे. आता आपलं इथं कांदा टोमॅटोचं वाटण पण पाट्यावर छान वाटून झालेलं आहे. आता आपण सिलबट्टा चिकन मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आपलं तेल छान गरम झालंय. आता त्यामध्ये मी आपण पाट्यावर वाटून घेतलेला मसाला घालून घेते. त्याला आपण छान भाजून घेणार आहे. आपला मसाला पाट्यावर वाटून झाल्यानंतर आपण मग पाटा धुवून घेतलाय. ते पाटा धुतलेलं पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. आता मसाला छान भाजून घेणार आहे याला तेल सुटेपर्यंत. आता इथे आपला मसाला भाजत आलेला आहे. आता यामध्ये मी 3 चमचे कोल्हापुरी तिखट, 1 चमचा काश्मीरी बेडगी पावडर, पाव चमचा किचन किंग मसाला, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चिकन मसाला घालून छान भाजून घेणार आहे. आपल्या वाटण बरोबर हे मसाले पण आपण छान भाजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. आपला गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती याला छान आपण भाजून घेणार आहोत. आता तुम्ही इथं बघू शकताय आपल्या मसाल्याला छान तेल सुटले, आपला मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. आता यामध्ये मी मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेणार आहे. आता इथं चिकन मी वाफवलेलं नाही, आपण डायरेक्ट मसाल्यामध्येच याला शिजवून घेणार आहोत. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया.
आता हे चिकन आपण मसाल्यामध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी मी कढईवरती झाकण ठेवून त्यावरती पाणी घालून घेते आणि बारीक गॅसवरती याला आपण छान शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकताय आपलं चिकन इथं छान शिजत आलेलं आहे.
आणखी एक 5 मिनिटं याला आपण झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहोत. आता इथं आपलं चिकन छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. वरून मी त्याच्या कोथिंबीर घालून घेतले. खाण्यासाठी एकदम तयार आहे चिकन सिलबट्टा. चवीला ते एकदम अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.